कधी विचार केला आहे का, जेव्हा काहीतरी अनपेक्षित घडतं, मग ते चांगलं असो किंवा वाईट, तेव्हा आपल्या मनात पहिला प्रश्न कोणता येतो? बहुतेकदा तो असतो, हे माझ्यासोबतच का घडतंय? आज आपण याच प्रश्नाच्या मुळाशी जाणार आहोत. आपल्याकडे AIR लिखित The A to Z of Karma या स्रोताचा आधार आहे. आपण अनेकदा कर्म म्हणजे काय समजतो, पाप पुण्याचा हिशोब किंवा स्वर्गात बसलेला कोणीतरी जो आपला रिपोर्ट कार्ड तयार करतोय. पण या स्रोतामध्ये एक पूर्णपणे वेगळा दृष्टिकोन मांडला आहे.
हो, आणि मला वाटतं चर्चेच्या सुरुवातीलाच हे स्पष्ट करणं खूप गरजेचं आहे. हा स्रोत कर्माला शिक्षा किंवा बक्षीस देणारी दैवी व्यवस्था मानतच नाही. उलट तो कर्माला गुरुत्वाकर्षणासारखा एक वैश्विक नियम मानतो.
गुरुत्वाकर्षणासारखा?
हो, गुरुत्वाकर्षण जसं आपल्याला दिसत नाही, पण सफरचंद झाडावरून खालीच पडणार हे निश्चित असतं, तसंच काहीसं कर्माचं आहे. तो नियम अदृश्य आहे, पण त्याचे परिणाम अटळ आहेत आणि त्याला कोणी व्यक्ती किंवा शक्ती चालवत नाही, तो स्वयंचलित आहे.
अच्छा, म्हणजे हा निसर्गाचा नियम आहे, कोणाचा न्याय नाही. आजच्या चर्चेचा उद्देश नेमका हाच आहे. ही अदृश्य व्यवस्था कशी चालते, आपली आजची छोटी छोटी कृती आपलं भविष्य कसं घडवते आणि यात आपली वैयक्तिक जबाबदारी काय आहे. या स्रोतामध्ये कर्माची तीन खाती आणि साक्षीभाव यांसारख्या काही विलक्षण संकल्पना आहेत. मला वाटतं त्या आपल्या जगण्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलू शकतात.
अगदी.
चला तर मग या वैश्विक नियमाच्या मूलभूत व्याख्येपासून सुरुवात करूया. स्रोतामध्ये म्हटल्याप्रमाणे कर्म म्हणजे गुरुत्वाकर्षण. तो कोणासाठी थांबत नाही, कोणासाठी बदलत नाही.
बरोबर.
तुम्ही चांगले असाल किंवा वाईट, उंच इमारतीवरून उडी मारलीत तर तुम्ही खालीच पडणार. नियम सर्वांसाठी सारखाच.
अगदी. आणि इथेच खरी गंमत आहे. ही एक स्वयंसंचालित म्हणजे सेल्फ रेग्युलेटिंग व्यवस्था आहे. यावर कोणी सतत देखरेख ठेवत नाही. स्रोतानुसार एकदा नियम बनवले तिथे आपोआप काम करतात. याचा अर्थ असा की आपण देवाला किंवा नशिबाला दोष देण्याऐवजी ही व्यवस्था समजून घेण्यावर लक्ष केंद्रित करायला हवं. ही व्यवस्था कोणाच्याही प्रार्थनेने किंवा इच्छेने बदलत नाही.
पण मग तोच प्रश्न येतो जो आपल्या सगळ्यांना पडतो आणि जो स्रोतामध्येही मांडला आहे, चांगल्या सज्जन लोकांच्या वाट्याला इतकं दुःख काय येतं आणि दुसरीकडे काही वाईट लोक आरामात आयुष्य जगताना दिसतात. हे या नियमात कसं बसतं? हे उत्तर थोडं म्हणजे सोयीस्कर नाही का? जगात अन्याय दिसला की त्याच्या मागच्या जन्माचा कर्म असेल असं म्हणून मोकळा व्हायचं. यामुळे वर्तमानात काहीतरी बदलण्याची प्रेरणा कमी होत नाही का?
खूप महत्वाचा आणि प्रामाणिक प्रश्न आहे हा. स्रोतानुसार याचं उत्तर असं आहे की आपण कर्माचा खेळ फक्त सध्याच्या आयुष्याच्या छोट्याशा मैदानावर पाहतोय.
अच्छा.
पण हा खेळ अनेक जन्मांचा आहे, एका विशाल स्टेडियममध्ये चालू आहे. त्यामुळे एखाद्या व्यक्तीचं सध्याचं सुख हे त्याच्या पूर्वीच्या चांगल्या कर्मांचं फळ असू शकतं, जे आता त्याच्या वाट्याला आलंय.
ओके.
आणि सध्याची वाईट कर्म ही भविष्यासाठीची एक प्रकारची बॅड लोन आहेत, ज्याचे हफ्ते पुढे भरावेच लागणार आहेत. स्रोतातली शेतीची उपमा मला खूप आवडते.
कोणती?
तुम्ही जे पेराल तेच उगवेल. टोमॅटोचं बी पेरून आंब्याच्या झाडाची अपेक्षा करता येत नाही. आणि कधी कधी काही बियांना उगवायला जास्त वेळ लागतो.
म्हणजे धीर ठेवा, हिशोब नक्कीच होईल असं काहीसं.
हिशोबापेक्षाही महत्वाचा आहे दृष्टिकोन. हा स्रोत एका शक्तिशाली बदलावर भर देतो. हे माझ्यासोबतच का झालं या पीडितेच्या भूमिकेतून बाहेर पडून मी या अनुभवातून काय शिकू शकतो या विद्यार्थ्याच्या भूमिकेत येणं. कारण स्रोतानुसार कर्माचा उद्देश शिक्षा देणे नाही, तर सुधारणा करणे आहे, शिकवणे आहे. प्रत्येक अनुभव, मग तो सुखद असो वा दुःखद, तो आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठीच येतो.
पण ही जबाबदारीची भावना स्वीकारणं हे खूप अवघड नाही का? म्हणजे हे माझ्यासोबत का झालं या प्रश्नात एक प्रकारचा दिलासा असतो की दोष परिस्थितीचा आहे, नशिबाचा आहे.
किंवा दुसऱ्या कोणाचा तरी आहे.
हो, पण मी यातून काय शिकू शकतो हा प्रश्न तर संपूर्ण भार आपल्यावर टाकतो. हे खूप धाडसाचं नाही का?
धाडसाचं आहे, पण तेच आपल्याला शक्ती देतं. आणि हा भार समजून घेण्यासाठीच स्रोतामध्ये कर्माच्या तीन खात्यांची संकल्पना मांडली आहे. ही संकल्पना समजली की अनेक गोष्टी सोप्या होतात.
कर्माची तीन खाती? हे बँकेच्या खात्यांसारखं वाटतंय. चला, हे समजून घेऊया.
हो, तसंच काहीसं आहे. पहिलं खातं आहे जन्माची शिदोरी, ज्याला इंग्रजीत ओपनिंग बॅलन्स म्हटलं आहे. आपण प्रवासाला निघताना जशी शिदोरी बांधून घेतो, तशीच ही मागील जन्मांतून आणलेली पुण्याई आणि कर्मांची शिदोरी आहे.
अच्छा.
याच शिदोरीमुळे आपलं प्रारंभिकचं आयुष्य, म्हणजे आपलं कुटुंब, आपली बुद्धिमत्ता, शारीरिक क्षमता, आर्थिक परिस्थिती या गोष्टी ठरतात. काहींच्या शिदोरीत पुरणपोळी असते, काहींच्या शिदोरीत फक्त चटणी भापण.
जन्माच्या वेळी जी विषमता दिसते तिचं कारण हे आहे. ओके, म्हणजे आपला स्टार्टिंग पॉइंट यावर अवलंबून असतो. पण मग आपलं आयुष्य आधीच ठरलेलं आहे का? आपल्या हातात काहीच नाही?
नाही, अजिबात नाही. कारण इथेच दुसरं आणि सर्वात महत्वाचं खातं येतं, ते म्हणजे चालू खाते किंवा करंट अकाउंट. इथे आपल्याला पूर्ण स्वातंत्र्य आहे, पूर्ण मोकळीक. आपले रोजचे विचार, आपले शब्द आणि आपली प्रत्येक कृती या खात्यात जमा किंवा खर्च होते. आपण चांगल्या कर्मांनी हे खातं समृद्ध करू शकतो किंवा नकारात्मक कर्मांनी ते रिकामं करू शकतो. तुमची शिदोरी कशीही असो, प्रवासात तुम्ही नवीन काही कमावू शकता किंवा आहे ते गमावू शकता.
एक मिनिट, म्हणजे फक्त माझी कृती नाही तर माझे विचारसुद्धा या खात्यात जमा खर्च होतात. हे तर खूपच विचार करायला लावणार आहे. म्हणजे मी मनातल्या मनात कोणाबद्दल वाईट विचार केला तरी माझं कर्म बॅलन्स बिघडतंय.
अगदी बरोबर. स्रोतानुसार कृती ही विचारातूनच जन्माला येते.
त्यामुळे विचार हे कर्माचं मूळ बीज आहे. म्हणूनच आपलं चालू खाते पूर्णपणे आपल्या नियंत्रणात आहे.
बरोबर.
स्रोतातील रस्त्याची उपमा इथे एकदम चपखल बसते. भूतकाळाने किंवा जन्माच्या शिदोरीने रस्ता बनवला आहे. तो खडबडीत असेल किंवा गुळगुळीत, पण त्यावर गाडी कशी चालवायची, वेगाने की सावधपणे, नियमांचं पालन करून की निष्काळजीपणे, हे आपलं वर्तमान कर्म ठरवतं.
आणि तिसरं खातं कोणतं आहे?
तिसरं खातं आहे संचित कर्मकोश, म्हणजे क्युम्युलेटिव्ह स्टोअर. हे आपल्या आयुष्याचं एक प्रकारचं कर्मिक क्लाउड स्टोरेज समजा.
<laughs> कर्मिक क्लाउड स्टोरेज. छान आहे.
प्रत्येक जन्माच्या चालू खात्याचा जो काही अंतिम ताळेबंद असतो, तो या क्लाउड स्टोरेजमध्ये आपोआप अपलोड होत राहतो. आणि पुढच्या जन्माची जन्माची शिदोरी किंवा ओपनिंग बॅलन्स म्हणजे काय, तर याच क्लाउड स्टोरेजमधून डाउनलोड होणारी स्टार्टिंग कॉन्फिगरेशन फाईल.
वाव.
यामुळे हेही स्पष्ट होतं की काही मोठी कर्मफळं, जशा मोठ्या फाईल्स असतात ना?
हो, जन्माच्या शिदोरीमुळे घडतंय जे मी बदलू शकत नाही.
बरोबर.
किंवा माझ्या चालू खात्यातील चुकीच्या एंट्रीमुळे घडतंय जे मी पूर्णपणे बदलू शकतो.
बरोबर.
अगदी नेमकेपणाने पकडलात. ही समज आपल्याला असहाय्यतेच्या भावनेतून बाहेर काढते आणि आपल्या जीवनाची सूत्र आपल्या हातात देते.
ठीक आहे, ही सगळी खाती सांभाळायची, वर्तमानात योग्य निर्णय घ्यायचे, हे सगळं ऐकायला छान वाटतं. पण प्रत्यक्षात जेव्हा कोणी आपला अपमान करतं किंवा आपल्याला प्रचंड राग येतो, दुःख होतं, तेव्हा हे सगळं लक्षात ठेवणं जवळजवळ अशक्य आहे. अशा परिस्थितीत स्वतःला नियंत्रणात ठेवण्याचा काही मार्ग या स्रोतामध्ये सांगितला आहे का?
अगदी नेमका प्रश्न. थिअरी समजायला सोपी आहे, पण प्रत्यक्ष जगणं कठीण. आणि इथेच स्रोतातील दोन महत्त्वाच्या संकल्पना येतात. पहिली पायरी आहे स्वीकार. पण स्वीकार म्हणजे अन्याय सहन करणं का, किंवा परिस्थितीपुढे हार मानणं?
नाही, इथे स्वीकार याचा अर्थ आहे जी परिस्थिती समोर आहे ती एक वस्तुस्थिती आहे हे मान्य करणे. उदाहरणार्थ, ट्रॅफिक जॅममध्ये अडकल्यावर हॉर्न वाजवून किंवा चिडचिड करून ट्रॅफिक कमी होत नाही.
नाही होत.
मी ट्रॅफिकमध्ये अडकलो आहे हा वस्तुस्थितीचा स्वीकार आहे. या स्वीकारामुळे काय होतं की आपण तक्रार आणि क्रोधाने नवीन नकारात्मक कर्म तयार करत नाही. आपल्या हातात परिस्थिती नसली तरी त्यावर प्रतिक्रिया कशी द्यायची हे पूर्णपणे आपल्या हातात असतं.
आणि हीच प्रतिक्रिया आपलं नवीन कर्म बनते. म्हणजे प्रतिक्रियेच्या क्षणी एक पॉज घेणं महत्त्वाचं आहे आणि हीच ती संधी आहे जिथे आपण आपलं चालू खातं सांभाळू शकतो.
बरोबर. आणि हा पॉज घेण्यासाठी जी युक्ती स्रोतामध्ये सांगितली आहे ती आहे साक्षी भाव किंवा ऑब्झर्वर मोड. ही एक अत्यंत प्रभावी मानसिक सराव आहे.
साक्षीभाव?
हे ऐकायला खूप आध्यात्मिक वाटतं. याचा नेमका अर्थ काय?
सोप्या भाषेत सांगायचं तर आपल्याच विचारांना, भावनांना आणि शारीरिक संवेदनांना एखाद्या तटस्थ दर्शकाप्रमाणे पाहणे. जसं काही आपण सिनेमा बघतोय.
ओके.
आपण घटनेचा किंवा भावनेचा भाग न बनता तिचे साक्षीदार बनतो. मी रागावलो आहे या विचारात आपण रागाशी एकरूप होतो. पण माझ्या मनात राग उमटत आहे हे पाहिल्यावर मी आणि राग यांच्यात एक अंतर निर्माण होतं.
म्हणजे आपण भावनेच्या पुरात वाहत जात नाही, तर किनाऱ्यावर उभे राहून तिला पाहू शकतो.
अगदी अचूक उपमा आहे. आणि सुरुवातीला हे खूप विचित्र वाटतं. मी जेव्हा पहिल्यांदा प्रयत्न केला तेव्हा माझ्या मनात विचार आला, मी माझ्या विचारांना बघतीये. मग दुसरा विचार आला, अरे वा, मी माझ्या विचारांना बघतीये या विचाराला बघतीये.
हे एक चक्रव्यूह आहे.
हो, पण हळूहळू सरावाने त्या भावनेच्या आणि आपल्या प्रतिक्रियेच्या मधल्या जागेत आपण थांबू शकतो आणि त्याच जागेत निवड करण्याचं स्वातंत्र्य मिळतं. ही पाहण्याची क्षमताच कर्मबंधनाची साखळी तोडते, कारण भावनेच्या आहारी जाऊन केलेल्या प्रतिक्रियेतूनच नवीन कर्म तयार होतात.
तर हा सगळा प्रवास अजाणतेपणे प्रतिक्रिया देण्यापासून ते सजगतेने कृती करण्यापर्यंतचा आहे. पण या सगळ्याचा अंतिम उद्देश काय? जन्म मृत्यूच्या या चक्रात अडकून राहायचं की यातून बाहेर पडण्याचा काही मार्ग आहे? या सगळ्याचा शेवट काय?
ह्या सगळ्याचं अंतिम ध्येय स्रोतानुसार मोक्ष किंवा निर्वाण आहे. म्हणजेच कर्माच्या या चक्रातून संपूर्ण मुक्ती.
पण ही तर मृत्यूनंतर मिळणारी गोष्ट मानली जाते.
नाही, इथेच गंमत आहे. ही मृत्यूनंतर मिळणारी कोणतीतरी स्वर्गातली जागा नाही, तर जिवंतपणे अनुभवता येणारी एक मानसिक स्थिती आहे.
जिवंतपणे मुक्ती, हे कसं शक्य आहे? जोवर आपण जिवंत आहोत तोवर कर्म तर होणारच. श्वास घेणे हे सुद्धा एक कर्म आहे.
अगदी बरोबर. मुक्ती म्हणजे कर्म करणे थांबवणे नव्हे, ते शक्यच नाही. मुक्ती म्हणजे कर्माच्या फळाविषयीची आसक्ती, म्हणजे अटॅचमेंट सोडणे.
अच्छा.
मी करता आहे आणि मला हे फळ मिळायलाच हवं, हा अहंकार आणि ही अपेक्षाच आपल्याला बांधून ठेवते. जेव्हा फळाची अपेक्षा न ठेवता केवळ आपलं कर्तव्य म्हणून पूर्ण समर्पणाने कर्म केलं जातं, तेव्हा ते कर्म बंधनकारक ठरत नाही.
ही जळलेल्या बियाण्याची कल्पना खूप सुंदर आहे. पण याचा अर्थ असा आहे का की आपण भावनाशून्य व्हायचं, यश मिळालं तरी आनंद नाही आणि अपयश आलं तरी दुःख नाही, असं रोबोटसारखं जगायचं का?
नाही, उलटा आहे. अनासक्ती म्हणजे भावनांचा अभाव नव्हे, तर भावनांच्या गुलामीत न जगणे. आनंद अनुभवायचा पण तो टिकून राहावा यासाठी हट्ट करायचा नाही. दुःख आलं तर तेही अनुभवायचं, पण त्यात वाहून जायचं नाही. स्रोतामध्ये याला जळलेलं बीज, रोस्टेड सीड म्हटलं आहे.
हो.
भाजलेलं बी दिसताना बियाण्यासारखंच दिसतं, पण ते पेरल्यावर पुन्हा उगवू शकत नाही. त्याचप्रमाणे अनासक्तपणे केलेलं कर्म दिसताना कर्मासारखंच दिसतं, पण ते नवीन कर्मबंधन तयार करत नाही.
तर आपल्या कर्माचे गुलाम बनण्याऐवजी कर्मयोगी बनायचं, जो जीवनाच्या धावपळीत राहतो, संन्यास घेत नाही, पण कौशल्याने आणि अनासक्तपणे कर्म करतो.
अगदी. तो कर्म करतो, पण कर्म त्याला बांधू शकत नाही. हाच खरा अर्थ आहे.
आजच्या चर्चेतून आपण खूप काही शिकलो. महत्वाचे मुद्दे पुन्हा एकदा पाहूया. कर्म हा गुरुत्वाकर्षणासारखा एक नैसर्गिक स्वयंचलित नियम आहे. तो शिक्षा देण्यासाठी नाही, तर शिकवण्यासाठी आहे.
बरोबर.
कर्माची तीन खाती, जन्माची शिदोरी, चालू खाते आणि संचित कोश, आपल्याला एक चौकट देतात. साक्षी भाव आपल्याला प्रतिक्रियेच्या चक्रातून बाहेर पडायला मदत करतो आणि अनासक्त भावनेने केलेले कर्म आपल्याला मुक्तीच्या दिशेने नेते.
आणि या सगळ्याचा मूळ संदेश आहे वैयक्तिक जबाबदारी आणि शक्ती. हा स्रोत शक्ती कोणत्याही बाह्य नियंत्रकाकडून, मग तो देव असो वा नशीब, तिथून काढून थेट आपल्या हातात देतो.
हो.
आपलं भविष्य पूर्वनियोजित नाही. ते आपल्या वर्तमानातील निवडींनी, आपल्या विचारांनी प्रत्येक क्षणी घडत आहे. हे माझ्यासोबत का झालं या प्रश्नातून बाहेर पडून मी यातून काय शिकू शकतो या दृष्टिकोनात येणं हाच खरा बदल आहे.
अगदी बरोबर. आणि श्रोत्यांना विचार करायला लावणारा एक प्रश्न देऊन आजच्या चर्चेचा समारोप करूया. श्रोत्यानुसार कर्माचा खरा व्यवस्थापक दुसरी कोणतीही शक्ती नसून आपली स्वतःची चेतना म्हणजे कॉन्शियसनेस आहे. जर हे खरं असेल, तर आपल्या प्रत्येक विचाराला केवळ एक क्षणिक कल्पना न मानता आपलं वास्तव घडवणारी पहिली वीट म्हणून पाहिल्यास आपल्या जीवनात काय बदल घडू शकेल? विचार करा.